दहिवडी पुसेगाव मार्गावरील काशी ओढा परिसरात पहाटे मॉर्निंग वॉकसाठी गेलेल्या एका महिलेचा भरधाव मोटारीच्या धडकेत दुर्दैवी मृत्यू झाला. या भीषण अपघातात कल्पना विष्णू गायकवाड, वयवर्ष छत्तीस, राहणार पुसेगाव, मूळ राहणार शिंदेवाडी, तालुका खटाव यांचा जागीच मृत्यू झाला. ही घटना पहाटे पावणे सहाच्या सुमारास घडली. काशी ओढा पुलाजवळ रस्त्याच्या कडेला चालत असताना दहिवडीकडून पुसेगावकडे येणाऱ्या मोटारीनं कल्पना गायकवाड यांना जोरदार धडक दिली. धडकेनंतर त्या गंभीर जखमी झाल्या व घटनास्थळीच त्यांचा मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळताच पुसेगाव पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. या प्रकरणी मोटार चालक राम बाळू कदम, राहणार गोडसेवाडी, निढळ, तालुका माण याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून सकाळच्या वेळेत पादचाऱ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. दहिवडी पुसेगाव मार्गावर वेगमर्यादा पाळली जात नसल्याच्या तक्रारी याआधीही नागरिकांकडून करण्यात आल्या आहेत. अपघातप्रवण ठिकाणी वेग कमी करण्यासाठी सूचना फलक, गतिरोधक व पोलिसांची नियमित तपासणी गरजेची असल्याची मागणी ग्रामस्थांमधून होत आहे. आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.